ते आमचं लक्ष नव्हतं, पण ह्याच्यावर कासव बघा किती आहेत. हे बघा,
तिथे एक आहे पुढं.
हा एक, तो तिकडे दोन, परत हा एक. हा मंदिर आहे. मी ना आजच झाला 3 तास झाले आम्ही गावावर, त्या गावात आलो बाहेर. मी आता बघा Saras Bagh इथे आम्ही आलेलो आहे. तर आता बघूया आतमध्ये जाऊन इकडे कसं आहे काय. मी तर पहिल्यांदा येतो इकडे, पण बघूया आता. पुन्हा मेन गेट आहे या साईडने आणि या साईडला पूर्ण बागच आहे. बघूया आता काय काय आतमध्ये बघायला भेटतंय, तुम्हाला सगळं दाखवतो. बघा नुसते खायचे दुकान आहेत इकडे, नुसतं खायचे दुकान आहेत. आता बघूया समोर ना हाय गेट. हा बघा हा गेट आहे ना, सारखा आहे का ते. हा काय तलाव आहे का काहीतरी आहे इथे ज्याच्यात पाणी आहे, बघू शकता.
कमळ.
कमलची फुलं आहेत त्याच्यात. तिकडे एक ब्रिज आहे, त्याच्यावर पण जाऊया. ते आमचं लक्ष नव्हतं, पण ह्याच्यावर कासव बघा किती आहेत. हे बघा,
तिथे एक आहे पुढं.
हा एक, तो तिकडे दोन, परत हा एक, 3-4 कासव इथंच आहेत, तिकडे पण असतील. तो बघा मासा केवढा आहे त्याच्यामध्ये.
हा बघ असं समोर.
हा बघा एक कासव आला. ह्यात कासव बिसव भरपूर आहेत
भरपूरच असते. खजूर पाणी करते म्हणजे सगळे भरपूर घास
त्याच्यामध्ये आहेत. हा बघा मासा केवढा दिसला काय?
ते
ह्यात नाही दिसणार व्हिडिओ.
हा वरती आला घास.
हा बघा, ह्यात भरपूर आहेत मासे बिसे. बघूया आपण त्या ब्रिजवर पण जाऊया, तिकडनं बघूया आपल्याला काय काय बघायला भेटतंय.
तिथं मंदिरात.
ते हा मासा बघा केवढा आहे, त्या बाजूलाच बतख आहे,
हा एक मास.
बतख आहे तो,
ह्याच्यात चालतं.
पावतात ते.
काय बोलतो?
हा मासा बघ ना केवढा आहे. काय त्याच्यात भरपूर सोडलेले आहेत मासे.
दिसतोय बघ असला पण.
तो बघा तिकडे रेड कलरचा मासा पण आहे,
कुठं?
दिसला? हा बघ इथं, हा बघ इथं,
तो बघ तिथे हा दिसला.
त्याला पण बघूया आपण जवळ ना. आता तर हा इकडे एक मंदिर आहे, मंदिरात जाऊया. हा मंदिर आहे.
मासे तर भरपूर आहेत आणि मंदिरात व्हिडिओ काढायला अलाउड नव्हता. बघा,
तरी पण उलट
त्यात मासे भरपूर आहेत. तो रेडवाला मासा शोधतोय आम्ही, कुठे गेला काय माहित. बघा इकडं एक व्हाईटवाला मासा आहे, तो रेडवाला इकडं आहे त्या कोपऱ्याला. तो बघा, इथं तर भरपूर आहेत मासे.
ऑक्टोबस असेल काय सगळं? ऑक्टोबस असेल.
इकडं गेलेस तर त्याला मोठा एकदम मोठा बनवलाय याने, जास्त खोल तर नाही आहे. बाकी इकडे बघू शकता तुम्ही. बघूया आता इकडे जाऊन पुढे. जास्त मोठी नाही आहे बाग, मला वाटलं मोठी असेल खूप. आलो बघायला, बघूया, पहिल्यांदा आलोय. पावसाळा चालू आहे म्हणून कोण एक माणूस नाही जास्त दिसत. बघू शकतो तुम्ही. हा, मागे पण कोण जास्त माणसं तर नाहीत. इकडे काय आहे, गटार आहे, गटार. तर ह्याला बोललो मी तिथं जाऊया, तिकडे एक मंदिर आहे कुठलं तरी.
झाला का?
हा नाही जात, इथनाच दर्शन घेतोय. आता निघतोय इकडनं, बघू शकतो तुम्ही बाग. इकडे जास्त काय हाय नाही, जे आहे ते खरं बोलतोय. काय एवढं काय नाही, फक्त हा तलाव आहे एक मोठा असा बनवलेला आहे, तोच बघण्यासारखा आहे.
मंदिर.
बाकी मला वाटलं, मी व्हिडिओ बघितले एकदम असेल, मला वाटलं खूप मोठा, जास्त मोठा तर हाय नाही. त्यात पण इथे हा गेट बंद, तो गेट बंद, आणि हा काय काय माहित, कमेंट मध्ये टाका काय. बाकी आहे नॉर्मलच आहे तसा. बघूया आता, जाऊया इथना. मंजुलमल बॉईज मूवी बघितली असेल ना तुम्ही, तशी एक जागा आहे, तुम्हाला बघितलं असणार मागच्या ब्लॉग मध्ये. तिथं जाऊन फोटोशूट करायचं थोडासा, तर आता तिथेच जातोय. हा दुसऱ्या साईडचा गेट, इथं मंदिर आहे. इधर से निकल चुके हैं, तिकडनं निघालोय आता, बघूया आता जाऊया.
आता आम्ही आलोय त्या जागेवर, बघू शकता तुम्ही पूर्ण झाडच झाड आहे तिकडे. हा इथे मंदिर आहे मागे, इथे थोडेसे फोटोशूट करूया आणि मग आजच्या ह्या ब्लॉगला इथेच एंड करूया. उद्या बघूया कुठे गेलो तर ब्लॉग करेन, नंतर मग डायरेक्ट मुंबईला जाऊन नेक्स्ट ब्लॉग कुठला तरी आणेन चांगलाच. सो I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, खूप काय बघायला भेटला असेल पुण्यामध्ये. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपले असेच ब्लॉग येत राहतील. तर आता इथे फोटोशूट करूया आपण आणि मग जाऊया. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.